जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, शुभ सकाळ. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. श्री गुरुदेव दत्त. झाला का चहा पाणी सर्वांचा? सर्वांना शुभ सकाळ ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई. अन्नपूर्णाताई म्हणत आहे, प्रतापदादा नमस्कार, घेतला का चहा? हो ताई, त्या चहा झाला माझा. अन्नपूर्णाताई म्हणत आहेत लाईक नंबर 1. अन्नपूर्णाताई म्हणत आहेत चुकून 2 झाले, असू द्या ताई, काय हरकत नाही. अन्नपूर्णाताई म्हणतात नमस्कार. अन्नपूर्णाताई म्हणतात प्रतापदादा कुठं गायब आहे? ताई थोडं काम होतं त्यामुळं मी नव्हतो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. अन्नपूर्णाताई म्हणत आहे दादा जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला पण ताई. रुपेश दादा म्हणत आहे 2 नंबर लाईक डन, धन्यवाद. अन्नपूर्णाताई म्हणत आहेत रुपेश दादा नमस्कार. राजू दादा जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का चहा पाणी सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. वय वय झालं. आरोहीताई जय शिवराय, जय शिवराय. आरोहीताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. आरोहीताई जय शिवराय, जय शिवराय. कल्लाप्पा दादा जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आरोहीताई दादा झाले का चहा पाणी नाश्ता? हो ताई झाले, तुमच्या झाले का? पाऊस आहे का दादा तिकडे? हो आहे आरोहीताई, पाऊस आहे इकडे.
बहुतेक आरोही ताई तुमचं नाव नाही. ताई, तुमचं नाव काय आहे? आणि त्या बहुतेक दुसऱ्या आरोही ताई आहेत ताई. हा, अशी तरी मला शंका होतीच, कारण दुसऱ्या आरोही ताई आहेत. खूप खूप धन्यवाद अश्विनी ताई, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई. तुमचा झाला का चहा नाश्ता ताई? अश्विनी ताई, तुमचा चहा नाश्ता झाला का? अश्विनी ताई, तुमचा चहा नाश्ता झाला का? हो झाला दादा म्हणत आहे. माझा पण झाला आहे ताई. आणि इकडे पाऊस चालू आहे, 2 दिवस झाले, 2 दिवस झाले इकडे पाऊस चालू आहे. तुमच्याकडे आहे का ताई? तुमच्याकडे पाऊस आहे का ताई? शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. कल्लाप्पा दादा आहात का? कमेंट करा. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त सर्वांना. हो, खूप पाऊस झाला रात्री. हो का दादा? हो हो, खूप खूप छान झाले मग. आपल्याला आता सध्या पावसाची गरज आहे ताई, पाऊस पाहिजे आपल्याला सध्या, पाऊस पाहिजे, पावसाची गरज आहे ताई. पाऊस आहे तर आपण सर्व काय करू शकतो. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे गुरुचरणी. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं.